बुद्धीची देवता असणाऱ्या श्री गणरायाचं आगमन झालंय. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी स्वस्थ Kolhapur सुरक्षित Kolhapur मोहिमेतून पोलीस दल सज्ज झालंय. यंदाच्या गणेशोत्सवात Kolhapur शहरात नऊशे तर संपूर्ण जिल्ह्यात साडेआठ हजारपेक्षा अधिक मंडळांकडून गणेशाची प्रतिष्ठापना होणार आहे. श्री गणेशाच्या चैतन्यमय पर्वाला सत्तावीस ऑगस्टपासून प्रारंभ होतोय. दरवर्षी गणेशोत्सवाचा उत्साह वाढत असून यंदा तर राज्य सरकारनं गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे यंदाच्या गणेशोत्सवाला अधिक महत्त्व आलंय. दुसरीकडे Kolhapur जिल्हा पोलीस दल गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सज्ज आहे. जिल्ह्यात यंदा आठ हजार पाचशे अडुसष्ट सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. यापूर्वीचे पोलीस अधीक्षक माधवराव सानप यांच्या संकल्पनेतून पुढे आलेल्या एक गाव एक गणपती या संकल्पनेला Kolhapur जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळतोय. यंदा तीनशे दोन ठिकाणी एक गाव एक गणपती उपक्रम होणार आहे. तर Kolhapur शहरातील नऊशे मंडळांनी गणेशमूर्ती प्रतिष्ठापनेसाठी पोलिसांकडून परवानगी घेतली आहे. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी मंडळांचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्या सातत्यानं संवाद आणि संपर्क असल्याची माहिती जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली आहे.
प्रत्येक गणेश मंडळाकरता आम्ही एक एक पोलीस अंमलदार नेमलेला आहे नोडल अधिकारी म्हणून. तो आमचा नोडल अधिकारी जो आहे तो नोडल अधिकारी त्या गणपतीची बरोबर त्या मंडळाच्या बरोबर सकाळी, संध्याकाळी, दुपारी दोन तीन वेळा जाईल. ते त्यांच्या मंडळाबरोबर जे काय चांगले चांगले जे ते काय करतात त्याला प्रोत्साहन देईल. सरकारने राज्य उत्सव म्हणून हा जो सण आहे तो डिक्लेअर केलेला आहे. राज्य शासनाने सुद्धा उत्सवाला चांगल्या पद्धतीनं साजरा करण्यासाठी पाठबळ दिलेलं आहे. मंडळांना आम्ही आवाहन केलेलं आहे की शांततेने उत्सव साजरा करावा.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सार्वजनिक मंडळांची संख्या काहीशी वाढली आहे. मात्र यावर्षी डॉल्बी आणि लेसरबंदीची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं.